एकटे राहणाऱ्या लोकांचे 20 गुण कोणते? मित्रांनो, बदलत्या काळानुसार लोकांची जीवनशैली तर बदलत आहेत, पण जगण्याची पद्धतही बदलत आहे. आज बरेच लोक आहेत जे नोकरी वगैरे किंवा काही मजबुरीमुळे एकटे राहत आहेत, तर काही लोक आहेत जे कोणत्याही मजबुरीशिवाय स्वतःच्या इच्छेनुसार एकटे राहणे निवडत आहेत. एकटे राहणे खरोखर सोपे काम नाही. जे लोक स्वतःहून एकटे राहतात त्यांच्यात काही मूलभूत गुण असतात. बहुतेक जणांना एकटे राहणारे व्यक्ती त्यांच्या शांत स्वभावाने फार कंटाळवाणे वाटतात, परंतु असे व्यक्तिमत्व फार हुशार असतात. त्यांच्यामध्ये असणारे गुणधर्म त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. एकटे राहायला आवडणाऱ्या व्यक्तींमध्ये काही अद्भुत गुण असतात जे त्यांच्या जीवनशैलीला वेगळे बनवतात. जाणून घेऊया असेच काही त्यांचे गुण. समाजात बरेच लोक असतात जे स्वतःच्या आयुष्यात सामाजिक दुरी ठेवणे पसंत करतात, म्हणजेच कोणाशी जास्त बोलणे नाही, स्वतःमध्येच खुश राहणे आणि फारच झालं तर एक दोन व्यक्तींशी जवळीक करणे. त्यापेक्षा त्यांना आयुष्यात कोणीही नको असते. म्हणजेच असे लोक आत्मनिर्भर असतात. त्यांना कोणाशी जास्त बोलणे सुद्धा आवडत नाही. कोणी त्यांच्याशी स्वतःहून बोललेलं तर सोडूनच द्या. म्हणजे सांगायचं झालं तर हे लोक आपल्या जीवनात एकटे खुश असतात. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया त्या खास गोष्टी एकटे राहणाऱ्या व्यक्तींमध्ये असतात. नंबर 1, स्वतःला स्वतःचा चांगला मित्र मानतात. जीवनात एकटे राहणारे लोक त्यांच्या जीवनात स्वतःला स्वतःचा चांगला मित्र समजतात. सोबतच यांचे जगही स्वतःमध्येच पाहतात. सोबतच यांना स्वतःविषयी दुसऱ्यांना जास्त काही सांगायला आवडत नाही, म्हणजेच यांचा स्वतःवर जास्त विश्वास असतो आणि आणखी यांचे मित्रही खूप कमी असतात. नंबर 2, सकारात्मक विचारांचे. ज्या लोकांना एकटं राहायला आवडतं त्या लोकांची विचारसरणी ही खुली असते. ते कोणत्याही गोष्टीला मोठी न करता तिला तिथेच थांबवून नवीन गोष्टीसाठी तयार होतात आणि यांच्यासोबत एखादी गोष्ट वाईट झाली तर ते त्या गोष्टीपासून शिकवण घेतात आणि पुढे निघतात. म्हणजेच संकटाला सुद्धा संधीत बदलतात. एकटं राहणारे लोक शक्यतो जास्त सकारात्मक विचारांचे असतात. नंबर 3, जगाविषयी विचार करत नाहीत. एकटे राहणारे लोक एखादे काम करण्यासाठी जग काय म्हणेल या गोष्टीची काळजी न करता त्यांना जी गोष्ट आवडते ती गोष्ट ते करतात. आज चार लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार तर ते करतही नाही. सांगायचे झाले तर एक प्रकारे यांच्या विचारांवर कोणीही बंधन ठेवलेले यांना आवडत नाही. स्वतःचे नियम स्वतः बनवतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे लोक स्वतःचे नियम स्वतः बनवतात आणि त्या नियमांचे पालनही काटेकोरपणे करतात. आयुष्यात हार न मानणाऱ्या व्यक्तींमध्ये यांना मोजल्या जाते. स्वतःचे बनवलेले नियम यांना स्वतःला आणखी चांगले बनवण्यासाठी मदत करतात. हे स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमजोर न समजता नेहमी लढत राहतात आणि विशेष म्हणजे अशा व्यक्ती स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करत नाहीत. या काही गोष्टी त्यांना दुसऱ्यांपेक्षा वेगळं बनवतात. नंबर 5, इमानदार असणे.
आयुष्यात ज्या व्यक्तींना एकटे राहायला आवडते त्या व्यक्ती ह्या इमानदार असतात. म्हणजेच त्या व्यक्ती स्वतःवर तेवढ्या जबाबदाऱ्या घेतात जेवढ्या त्यांच्याने पूर्ण होतील. गरजेपेक्षा जास्त जबाबदाऱ्या हे स्वतःवर घेत नाहीत आणि शक्यतो अशा व्यक्ती कमीत कमी खोटे बोलतात, पण ते कोणालाही फसवत नाहीत. म्हणजेच ते एक प्रकारे इमानदार असतात. नंबर 6, स्वतःसाठी जगतात. एकटे राहणारे लोक कधीही दुसऱ्यांना खुश करण्यासाठी कोणतेही कार्य करत नाही. त्यांना जी गोष्ट आवडते ती स्वतःसाठी करतात आणि दुसऱ्यांना आवडण्यासाठी ते कोणतीही गोष्ट करत नाहीत. एवढेच नाही तर ते दुसऱ्यांना चांगले वाटावे म्हणून खोटे आश्वासन सुद्धा देत नाहीत. नंबर 7, हृदय साफ असते. एकटे राहणाऱ्या व्यक्तींचे हृदय नितळ पाण्यासारखे साफ असते. ते कोणालाही विनाकारण दुखावत नाहीत आणि जर कोणी त्यांना दुखावले तर त्याला ते सहज माफसुद्धा लवकर करतात. एकटे राहणारे व्यक्ती अगोदरच कोणाला जीव लावत नाही आणि लावला तर त्याला स्वतःपेक्षा जास्त जपते. एकटे राहण्याची आवड ठेवणारे व्यक्तिमत्व निर्णय घेण्यात फार सक्षम असतात. त्यांचे निर्णय घेण्याची पद्धत इतरांपेक्षा फार अनोखी असते. ते कुणावर अवलंबून नसतात. एकटे राहणारे लोक स्वतःमध्ये पूर्ण असतात. हे लोक स्वतःला आपले चांगले मित्र मानतात. अशा लोकांमध्ये आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार असतो. ही लोक इतरांना काय वाटते याची फारशी पर्वा करत नाहीत. ते त्यांना पाहिजे ते करतात आणि पूर्ण आयुष्य जगतात. हे लोक छोट्या मोठ्या चुकांमधून शिकतात आणि भावनिकदृष्ट्या मजबूत असतात. ते स्वतःसाठी नियम बनवतात आणि त्यांचे काटेकोरपणे पालन करतात. सतत एकटे राहिल्यामुळे शरीरामध्ये अनेक कलांची उत्पत्ती होते. यामुळे एका कलाकाराचा जन्म होतो. असे व्यक्ती संगीत, साहित्य तसेच चित्रकलेच्या क्षेत्रामध्ये फार नाव कमावतात. एकांतामध्ये या कला जोपासल्या जातात. एकांत हे नवनवीन कल्पना आणि समस्या सोडवण्याच्या प्रक्रियेसाठी उपयुक्त ठरते. हे लोक खुल्या मनाचे असतात, परंतु ते त्यांच्या नैतिक मूल्यांशी तडजोड करत नाहीत. ते त्यांची दिनचर्या शिस्तबद्ध पद्धतीने जपतात. भावनांपासून ते आर्थिक बाबींपर्यंत ते स्वावलंबी असतात. बाहेर वातावरणात संगतीमध्ये राहणाऱ्या व्यक्तींपेक्षा एकट्यांमध्ये राहणारा माणूस स्वतःला जास्त ओळखून असतो. स्वतःच्या भावना आणि विचारांशी जास्त जोडलेला असतो. यामुळे त्यांची मानसिक शांतता आणि समाधान वाढते. ते बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून न राहता स्वतःच्या आनंदाचा शोध घेतात. सुख असो किंवा दुःख, प्रत्येक गोष्टींना एकटं सामोरे जाणारा माणूस मानसिकदृष्ट्या फार प्रबळ असतो. ते त्यांच्या जीवनात स्पष्ट आणि प्रामाणिक असतात. त्यांना जेवढी कामं करता येईल तेवढेच ते हाती घेतात. कोणतीही जबाबदारी घेण्यास ते तयार असतात आणि ते अतिशय चोखपणे पार पाडतात. एकटे राहणे ही केवळ एक निवड नसून एक जीवनशैली आहे. ती या व्यक्तींना सर्जनशीलता, समाधान आणि मानसिक स्थिरता देऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.